जय भीम, जय संविधान. भीमशाहीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी जितुराज गायकवाड. आपल्यासोबत आहेत आज बावीस प्रतिज्ञा अभियान राबवणारे I R S अधिकारी अरविंद सोनटक्के सर, तसेच आपल्यासोबत ॲडव्होकेट प्रमोद तायडे आहेत. तर सर, आपण बावीस प्रतिज्ञा अभियान राबवलेलं आहे, तर बावीस प्रतिज्ञान बावीस प्रतिज्ञा प्रतिज्ञांमध्ये पहिली प्रतिज्ञा जी येते ती प्रतिज्ञा काय आहे?
ते कसं आहे की बावीस प्रतिज्ञा अभियान बाबासाहेबाचे अभियान, पहिला भारत विज्ञानमयी करण्याचे अभियान, विज्ञानमयी भारताला विचारमयी करण्याचे अभियान, असं ते अभियान आहे.
बरोबर.
आणि डॉक्टर बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबरला दिले आहे,
बरोबर.
चौदा एकोणीसशे छप्पनला. ज्या ठिकाणी त्या बावीस प्रतिज्ञा दिल्या तिथला मी ग्रॅज्युएट आहे. नाही, नागपूरमधून नाही, मी दीक्षाभूमीचा ग्रॅज्युएट आहे.
नागपूरमधून ग्रॅज्युएट, दीक्षाभूमीवर, बरोबर.
जिथे ते उभे होते दिल्या तिथला मी ग्रॅज्युएट आहे, दीक्षाभूमीचा ग्रॅज्युएट आहे.
दीक्षाभूमीमधून ग्रॅज्युएट झाले.
आणि तुम्हाला सांगायची हरकत नाही की माझं लग्न नाईन्टी वनला झालं, नाईन्टी वन लग्न पत्रिकेवर बावीस प्रतिज्ञा छापल्या. आणि पृथ्वी तलाचा पहिला माणूस, कारण औषध बाबासाहेबांनी दिलं, मी कशाला डोकं लावायचं?
अरे वा, बरोबर बरोबर.
बरोबर.
आपल्या मुंबईला तर थरथर कापतात लोक, लग्नपत्रिका छापा, मला बोलवतच नाही.
हा हा
अरे छापा की बाबासाहेबाचं औषध आहे. नाही नाही सर, आम्ही तर म्हणतोय बावीस भाषण देतो.
बावीस वर्ष.
अरे पण लग्न पत्रिकेवर छापा ना, चौदा एप्रिलच्या पत्रिकेवर छापा, कोणीच तयार नाही.
हा हा बरोबर बरोबर. म्हणजे बावीस प्रतिज्ञा म्हणजे तुम्ही देव मानत नाही हा सरळ सरळ त्यामधला.
कोण देव म्हणजे कोण? कपिल देवला मानतो मी, हा रमेश देवला मानतो मी.
अच्छा, कपिल देव म्हणजे आज ईश्वर किंवा जे धर्म धर्म पंडित जे आहेत आपल्या इथे, त्यांनी देवांची कल्पना निर्माण केली आहे, त्यांना तुम्ही मानत नाही असं
कोण कोण देव कोण मला माहित नाही. मला देवाचा काही व्हॉट्सअप नंबर आहे का? म्हणजे मी देवाकडे व्हॉट्सअप नसेल तर मी देतो, आयफोन देतो मी फक्त देवाला.
हा, ही खोपडी हीची काय भानगड आहे सर?
तुमच्या. हा
हा, हे खोपडी फार भारी आहे.
हे हे काय? कारण आता हे ठेवलंय आमच्या इंटरव्ह्यू मध्ये, हे कंटिन्यू चालू आहे, पण याचं आम्हाला काही कळत नाही, म्हणजे नेमकं काय आहे?
समजा आम्ही ऐकलंय की तुमच्या इथं दोन डेड बॉड्या पण आहेत.
वायर पण आहे याला तुम्ही जोडले, काय आहे?
हो, डेड बॉडी आहेत.
डेड बॉड्या पोलिसांनी तुम्हाला विचारणा नाही केली की बाबा या डेड
नाही, डेड बॉडी कशाच्या ते सांगतो. खूप छान प्रश्न विचारला. एक तर पहिला भाग आहे, हे कसं आहे, हे लोक येताना घाबरतात बरं का, की लहान बा हो हा फोन आहे आणि लहान बाळ असतं ते त्याला ना आई सांगतात बाबा इथे भूत आहे, हिंदीमध्ये आ यहाँ भूत है, यहाँ भूत है.
अच्छा, फोन आहे हा.
आता ते भूत सांगून घाबरवण्याचा जो बिझनेस आहे, डर का बिझनेस, पीके बनला डायलॉग बरं का, डर का बिझनेस.
ओए डर का बिझनेस आहे,
आता जो बघा तो भूताने घाबरवतो आणि मरने के बाद भूत बनेगा. अरे कैसा बनेगा? अरे नहीं, मरने के बाद ऐसा होगा वैसा होगा. मग भीती काढण्याकरता हे माझ्या ऑफिसचं हे फोन आहे. आणि इथे आला लोकांना म्हणतो भाई इसका ऐसा फोन उठाओ और तुम फोन करो यहाँ से. तर भीती, मनातली भीती काढण्याकरता प्रयोग आहे.
निघून जाईल.
हा पहिलं उत्तर झालं.
येस,
दुसरं उत्तर आहे की बिचारे जे धर्मपंडित वगैरे काय तुम्ही म्हटले, तर तुम्ही म्हटलं बा, तुम्ही म्हटलं देवाला मानता का? म्हटलं कपिल देवला मानतो.
बरोबर.
मी म्हटलं कपिल देव का? मी रमेश देवला मानतो बाबा. आणि माझा ड्रायव्हर होता एक देव.
बरोबर.
अरे
हो, माझ्या ऑफिसला एक ड्रायव्हरच देव होता. मी देवाला फार मानतो.
पण हा तुम्ही जो देव म्हणता म्हणजे मंदिर मस्जिद चर्चमध्ये बिचारा जो देव आहे म्हणता, हा म्हणजे हा देव आहे की कुठला देव मलाही माहित नाही, कोण देव
मूर्तीच्या रूपात बसलेला
मी त्याबद्दलच तुम्हाला विचारलं.
म्हणजे नाही बिचारा तो देव असेल ना तर मी त्याला व्हॉट्सअप माझा आयफोन द्यायचा, तुम्ही देवाला इथे बोलवा.
देव तर आयफोन घेऊ शकणार नाही, तिथं बसलेले जे पंडित आहेत ते घेऊ शकतील बरोबर.
नाही हा हे बरोबर आहे, पण माझी इच्छा आहे किंवा देवाकडे समजा व्हॉट्सअप नंबर नाही तर मी चिप देतो घेऊन, सिम कार्ड देतो घेऊन देवाला. देव कुठला असो बरं का, तेहतीस कोटी छत्तीस कोटी कुठला गरीब देव असेल तरी चालेल.
नाही, आता आता आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढे मंदिर आहेत, देव तिथं पैसे घेतातच ना.
नाही देव घेतच नाही ना. हे तर बिचारे तिथे हे हे लोक आहेत ना, लोकांना काय म्हणतो तुम्ही देवामध्ये आणि मंदिराजवळ जा जा आणि आपला अकाउंट नंबर टाका म्हणजे, आणि अकाउंट मध्ये तुमचा देव डायरेक्ट पैसे देईल.
पुजारी आहे.
मग लोक म्हणतात त्या मोदीने तर पंधरा लाख दिलेच नाही अजून, म्हणजे मोदी पंधरा लाख देत नाही आणि देवही देत नाही.
मोदीच्या विषयावरती सर तुम्ही आता आता मोदीचा मोदीच्या विषयावर तुम्ही परत आता जसं आणलं, आता मोदीने सगळ्या लोकांना ज्या पद्धतीने सांगितले की मोदी पैसा देगा, पंधरा लाख रुपया देगा, आणि आता सगळ्या ठिकाणी जी ऍड चालू आहे की मोदी गॅरंटी, मोदी गॅरंटी, आणि तुमचं जे अभियान आहे हम रिटायरच्या माध्यमातून की मोदी सरकार को ही हटाओ, हे तुमचं अभियान, मग याच्यावरती तुमचं कशा पद्धतीने तुमचा स्टँड असणार आहे की कसं त्या मोदी सरकार हटवण्यासाठी आपला भूमिका राहील?
हा कसं आहे की मोदी की गॅरंटी नाही, ते झूट की गॅरंटी आहे. तुमच्या अकाउंटमध्ये पंधरा लाख आले का, हो किंवा नाही?
बरोबर. नाहीच नाही नाही, झूट आहे, झूट आहे.
तुमच्या अकाउंटमध्ये आले का? हा मग झूट आहे की नाही? हा ये गॅरंटी किसकी? झूट की गॅरंटी है.
म्हणजे मोदी हे झूट आहे,
नहीं, मोदी की गारंटी का अर्थ है झूठ की गारंटी है, झूठ की गारंटी.
झूट की गॅरंटी.
पहले बोलते हैं ना अब की बार मोदी सरकार, तो हम बोलते अब की बार भाजप तड़ी पार.
म्हणजे म्हणजे हा पण एक
अच्छा,
हा
पॉलिटी हाही राजकारणातला एक जुमला आहे त्यांचा,
की बार भाजप तडीपार.
नाही जुमलाच आहे बाबा.
बरोबर आहे. इलेक् इलेक्ट्रो
मला सांगा, आपण तिघं बदल, माझ्या अकाउंटला तर पंधरा लाख आले नाही, तुमच्या अकाउंटला आले नाही, ह्याच्या अकाउंटला आले नाही, म्हणजे हा जुमला आहे की नाही?
नाहीच नाही, बरोबर आहे. तर आपला राहिलेला मुद्दा जो होता की जो आता निवडणूक रोख्याचा जो चालू आहे आणि त्या निवडणूक रोख्याचे सुप्रीम कोर्टामध्ये पण डेबिट चालू आहे, त्या निवडणूक रोख्याचे जे पैसे जे आता जे मोदी गॅरंटीच्या नावाखाली हे लोक वापरणार आहेत, तर हा पैसा हा पुन्हा जनतेकडे लोकशाहीच्या माध्यमातून आला पाहिजे आणि संसदेमध्ये तशा पद्धतीची लोक गेली पाहिजे, यावर तुमचं काय मत?
इलेक्ट्रल बॉन्ड, बरोबर
मग याचे दोन भाग आहेत, एक तर इलेक्ट्रल बॉन्ड आणि संसदेमध्ये लोक जायला पाहिजे, दोन भाग झाले.
हो, दोन वेगळे भाग आहेत.
आता इलेक्ट्रल बॉन्ड तुमचं जे काही अभ्यास असेल, मला जे काय आलं, कारण मी होतो एका विभागाला ऑथॉरिटी, जे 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 नावं घेण्यात ते काय होतो मी. साधी गोष्ट आहे की अरुण जेटली त्यावेळेला, अरुण जेटलीनं त्याच्या अगोदर म्हटलं होतं की काय म्हटलं होतं की anonymity of the donor will be maintain, म्हणजे त्याचा जो डोनर डोनेशन देत आहे त्याचे गुप्तता राखली जाईल. आणि दुसरा शब्द वापरला की ट्रान्सपरन्सी सुद्धा राहील, म्हणजे पारदर्शिता राहील.
बरोबर
हो, इम्पॉसिबल
म्हणजे गुप्तही ठेवायचं आणि पारदर्शक म्हणणारे महासरकार हेच आहे.
नाही पॉसिबल.
बरोबर.
म्हणजे बघा, गुप्तताही ठेवायची आणि पारदर्शिता ठेवायची, किती झूट सरकार आहे. आता त्याच्यानंतर काय झालं की बाबा ते प्रोसेसमध्ये मी पूर्ण प्रोसेस सांगत नाही की बाबा तो इलेक्ट्रल बॉन्ड आपण विकत घ्यायचा.
हा,
आपण तिघे जण रिक्षामध्ये बसलो, इलेक्ट्रल बॉन्ड घेतला. विकत घेताना आपल्याला केवायसी करावं लागते.
बरोबर.
केवायसी केलं की तो बॉन्ड देतो आपल्या. बॉन्ड हातात दिलं की आपण पुन्हा रिक्षामध्ये बसलो आणि तुम्ही म्हटलं की भाजपकडे जायचंय, काँग्रेसकडे जायचंय की बीएसपी कडे जायचंय की टीएमसी कडे जायचंय. आपण ठरवलं नाही नाही हे चांगला पक्ष आहे, मग चाललो त्याच्याकडे. तिकडे गेलो, त्यांना बॉन्ड दिला. बॉन्ड दिला की ते खुश, अरे वा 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 बॉन्ड दिला. आता बॉन्डचा अर्थ आपल्या खिशाची नोट असते ना, आहे की ना नोट.
एक प्रकारे पैसे देणे.
हं, हं.
हा नाही नाही नोट म्हणजे त्याच्यावर हे हे नोटेचा मालिक मी नाही आहे. हे बघा, बघू आपण, हे नोटेचा मालिक मी आहे का? नाही.
बरोबर.
ही नोट ज्याच्याकडे तो मालक.
बरोबर.
बरोबर.
इलेक्ट्रल बॉन्डचा अर्थ असा आहे की ज्याच्याकडे तो इलेक्ट्रल बॉन्ड तो मालक, आणि हे तो तिथे गेला रे की लगेच लगेच कॅश मिळत आहे.
बरोबर.
बरोबर.
हं.
आता सुप्रीम कोर्टने काय म्हटलं, जेव्हा आरटीआय मध्ये टाकलं किंवा आम्हाला ह्यांना डोनेशन कोणी दिलं याची लिस्ट द्या आणि कुठल्या पार्टीला किती डोनेशन गेलं ते आम्हाला कळवा, तर स्टेट बँक ऑफ इंडियाने नाही म्हणलं. आणि भारत सरकार म्हणते, भारत सरकार बरं का, म्हणजे भाजप सरकार, भाजप सरकार म्हणते की सामान्य जनतेला राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट मध्ये विचारण्याचा अधिकार नाही.
हम्म.
जनतेला अधिकार नाही? पण जोक झाले की काय? जनतेला पूर्ण अधिकार आहे.
बरोबर.
सुप्रीम कोर्टाने आर्टिकल नाईन्टीनचा हे दिला की जनतेला हा अधिकार आहे.
बरोबर.
हे झालं बरोबर. दुसरं असं की बाबा कुठल्या पार्टीला किती नोटा गेल्यात, बॉन्ड्स गेलेत, तेही जाणून घेण्याचा अधिकार जनतेला. हा निर्णय जसा यांनी दिला, सुप्रीम कोर्टाने दिला, आणि त्या निर्णयामध्ये यांना आदेश दिला स्टेट बँक ऑफ इंडियाला की तुम्ही सहा मार्च पर्यंत पूर्ण लिस्ट डिटेल्स सर्व द्या. आणि लगेच सहा मार्चच्या दरम्यान यांनी काय केलं, तिथे एफिडेविट दिला की आम्हाला तीस जून पर्यंत द्या. तीस जून पर्यंत का? म्हणजे इलेक्शन संपले रे संपले
इलेक्शन संपलं.
संपल्यानंतर.
की भ्रष्टाचारी जनता पार्टीचा जो भ्रष्ट कारभार आहे ते कसा काय कळत जनतेला? भारताच्या प्रत्येक नागरिकाला भ्रष्ट किती आहे बीजेपी हे कळण्याकरता हे इलेक्ट्रल बॉन्ड आहेत. हा डिसिजन जर उद्याला जर आलं की भाजपला बारा हजार कोटीपैकी एवढे मोठे मोठे स्टेज बनतात, एक एक कोटीचे पैसा कुठे देतो?
बरोबर.
एका एक आणि इकडे तर गोपनीयता, म्हणजे जोक नाही का?
एकीकडे पारदर्शकता म्हणतात आणि गोपनीयता. बरोबर.
पृथ्वी तलावर असे जोक कधी बघितलं आपण की एकीकडे गोपनीयता म्हणायची आणि इकडे पारदर्शिता म्हणायची, खोटं बोलण्याची हाईट झाली.
बरोबर.
बरोबर.
तर सांगण्याचा अर्थ असा आहे की बारा हजार कोटीचे जवळपास साडेबारा हजार कोटीचे इलेक्ट्रल बॉन्ड आहेत. मॅक्झिमम कोणाला मिळेल हा तर मुद्दा आहेच, पण दुसराही मुद्दा तुम्हाला सांगतो. तो मुद्दा असा आहे की बाबा ईडी आणि सीबीआय किंवा इन्कम टॅक्स वाले एखादी रेड करतात आणि रेड केल्यावर त्यांनी जर चंदा चंदा दिला, भाजपाला चंदा दिला की त्याला सोडून द्यायचा. याला काय म्हणतात?
बरोबर आहे.
हप्ता वसुली म्हणतात ना,
हाच भ्रष्टाचार आणि हाच त्याचा
हप्ता वसुली.
हप्ता वसुली म्हणतात ना, अशा तीस केसेस की नाही ह्या जे आपले सिटीजन फोरम यांनी पकडलेले आहे की तुम्ही तिथे रेड करा, यांचा चंदा वगैरे आला की नंतर केसेस क्लोज करा.
हे झाला. बरोबर. हम्म. हम्म. क्लोज करा.
आता कसं म्हणजे काँग्रेसचा आणि एनसीपीचे सर्व आमदार घेऊन घ्यायचे आणि त्यांचे ईडी वगैरे सर्व सीबीआय केसेस बंद करायचे.
बरोबर. साफ करून टाकायचं.
हा जो प्रकार चालू आहे इलेक्ट्रल बॉन्ड मध्ये माझं म्हणणं असं आहे की भारताच्या प्रत्येक नागरिकाला संविधानाने अधिकार दिलाय प्रश्न विचारण्याचा. प्रत्येक नागरिकाला अधिकार आहे की डोनेशन कोणी दिलं ते आम्हाला कळवा आणि सर्वात जास्त हा पैसा कोणी घेतला तेही कळायला पाहिजे.
नक्कीच. माहिती पाहिजे. ते समजलं पाहिजे.
कारण एकाकडे समजा भाजपला दहा हजार कोटी मिळतात आणि काँग्रेस आणि बीएम बीएसपी आणि टीएमसीला फक्त समजा हजारच कोटी मिळतात. म्हणजे एक पहिलवान आहे दहा हजार कोटीचा आणि एक पहिलवान आहे पाचशे कोटीचा, लढाई कशी होईल?
बरोबर.
म्हणजे लोकशाहीमध्ये दोघांना समान संधी, समान शक्ती असेल.
मग इलेक्ट्रल बॉन्ड बंद झाले पाहिजे असं तुमचं मत आहे?
नाही नाही हे बंद झाले. सुप्रीम नाही नाही आला आला सुप्रीम कोर्टने त्या दिवशी म्हटलेलं आहे टू थर्टी फाईव्ह पेजेसचं डिसिजन आहे, वाचायला उशीर लागतो.
पण अजून सुप्रीम कोर्टाचा निकाल नाही ना आला. हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे अनकॉन्स्टिट्युशनल, असंवैधानिक, असंविधानपूर्वक ते बंद झाले जातात.
हम्म. हम्म.
आता आपल्याला फक्त आहे की राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट जो आहे त्याच्यामध्ये यांनी जे डिटेल्स द्यायला पाहिजे ते दिले नाहीत. त्याच्यामुळे आज सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की उद्या संध्याकाळपर्यंत तुम्ही द्या. म्हणजे याचा अर्थ की
मग त्या बॉन्डमध्ये जो काही जो पैसे जे येतील ते पैसे मग कुठे जातील? त्या इलेक्ट्रल बॉन्डचे, ते इलेक्ट्रल बॉन्डचा तो रद्दच होणार आहे का?
नाही नाही बॉन्डमध्ये पैसे एक नाही झाला रद्द.
तो इलेक्ट्रल बॉन्ड रद्द जर झाला तर मग त्याचे संपूर्ण पैसे जो आहे तो डायरेक्ट सरकारी तिजोरीत जमा होईल.
नाही नाही ते दोन हजार सतरा अठराला आलेला हा इलेक्ट्रोल बॉन्ड आहे, ऑलरेडी पैसे खर्च करून टाकले.
हा.
तुम्ही जेवढ्या तुम्ही जेवढे की नाही भाजपचे आणि मोदीचे कार्यक्रम बघता ना, तो खर्च कुठून होतो?
हा हा खर्च झालेले आहे. बरोबर बरोबर बरोबर
बिचारा राहुलजी गांधीजी आहे ते पायदळ चालत आहे, यात्रा करतात आणि हे ना आठ हजार दहा हजार कोटीच्या फ्लाईटमध्ये फिरतात, मग दिवसभर पेंटिंग करतात, खर्च किती येतो?
बरोबर बरोबर.
हा खर्च जातो कुठून? हा खर्च आहे इलेक्ट्रोल बॉन्ड. आणि बाकी लोकांनी म्हणजे बाकी सर्व जे तुम्हाला माहित आहे, हम दो हमारे दो, ते लोक मग फायनान्स करतात त्याला.
हो, बरोबर बरोबर.
तर भारताच्या जनतेला भाजपने कसे इलेक्ट्रोल बॉन्ड मधून सहा हजार कोटी, दहा हजार कोटी, नऊ हजार कोटी घेऊन निवडणूक जिंकली आणि त्याचे विरुद्ध पक्षाकडे पैसेच नाही, हे कसं चालेल?
तर आपला मध्यंतरी सुटला, आता एक प्रश्न आपला सुटला तो तुम्ही डेड बॉडीचा, जे डेड बॉडी तुम्ही म्हणता, तुमचं असं आव्हान आहे की ज्याला डेड बॉडी पाहिजे असेल किंवा असं काय असेल तर तुमच्याकडे ऑलरेडी आहे, तर नेमकं काय डेड बॉडी हा काय कॉन्सेप्ट आहे तुमचा?
हम्म हा डेड बॉडीज खूप छान प्रश्न विचारला.
हा.
आणि ते कसं आहे की मी गरीब झोपडपट्टी आणि गटाराच्या जवळून आयुष्य झालंय माझं. तर त्याच्यामुळे आम्हाला सांगायचे मला की तुझ्या भाग्यात आहे, तुझ्या नशिबात आहे, तुझ्या किस्मतमध्ये आहे. आणि मला चीड यायची, साला हा भाग्य नशीब लिहिणारा सापडला ज्याने मला गटारात पैदा त्याचा खूनच करतो, इतका राग.
हम्म.
म्हणजे साप साला माझं नशीब गरीब, म्हणजे तो ज्योतिषवाला दिसला की पकडून मारायची इच्छा, साला गधडा सापडला. हा भाग्य लोकांचं सांगतो आणि साला मला मी गरिबीत पैदा व्हावा लिहिणारा कोण? मग माझी नांदेडला पोस्टिंग आणि बीटी बिरा जे होते ते सर भेटले तिथे आणि त्यांनी भाषणामध्ये म्हटलं की बा भाग्य नशिबात, तर मी तिथे म्हटलं बा भाग्य नशीब जो सिद्ध करेल त्याला एक कोटी पारितोषिक.
वा.
बी टी बिराडे त्यावेळेला डीएसपी होते ते. माझं भाषण ऐकलं. प्रश्न दोन, प्रश्न क्रमांक एक, तुम्हाला सुद्धा मिळेल एक कोटी.
हा.
प्रश्न क्रमांक एक, भाग्य नशीब कोणत्या भाषेत आहे? बरं झालं. पहिला प्रश्न काय?
बरोबर.
भाग्य नशीब किस्मत कोणत्या भाषेत आहे? प्रश्न क्रमांक दोन, भाग्य नशीब किस्मत लिहिणारा सापडला की आमच्याकडे पाठवा. आजपर्यंत कोणी घ्यायला, मी सर्व मॅगझिन मध्ये टाकलेलं आहे.
अच्छा.
लोक काय म्हणतात, नाही भाग्य नशीब न संस्कृतमध्ये आहे, कोणी म्हणते मराठीत आहे, कोणी म्हणते इंग्लिशमध्ये आहे, कोणी म्हणते याच्यात आहे, कोणी म्हणते त्याच्यात आहे, पण तो लिहिणारा कुठे आहे? तर मी लहानपणापासून शोधत आहे की मला ज्यांनी गरिबीमध्ये जर पैदा केलं ना, माझं भाग्य नशीब जर मी गटारात राहून मरावं असं जर लिहिणं, भाग्य जर लिहिणारा सापडला, मी त्याला गोळ्याच घालाल.
हम्म, बापरे. तर भाग्य नशीब या लिहिणाऱ्यांवरती.
म्हणून ते डेड बॉडी आहेत बरं का. त्याच्यामध्ये पुनर्जन्म आला, मागच्या जन्मा स्वर्ग आला, नरक आलं, आशीर्वाद आला, आणि पुण्य आलं, पाप आलं. आणि हे असे प्रवचन देतात खोटारडे, सर्व खोटारडे. मंदिर, मस्जिद, चर्च म्हणजे मिनिमम शंभर टक्के खोटारडे लोक. हे शंभर टक्के खोटारडे लोक सांगतात आज का समय बहुत बढ़िया है.
हं.
अरे काय का बढ़िया है? तेरे को जूता चाहिए क्या? जूता भी मेरा बढ़िया है. ज्याने सांगितलं की वेळ पवित्र आहे तरी त्याला जोडा द्यायला पाहिजे, कारण वेळ माहित आहे. What is time, do you know?
बरोबर.
हम्म.
टाइमरचं लेक्चर देत नाही बरं का, नाही तर अल्बर्ट आईन्स्टाईन मला पूर्ण शिकवावं लागेल इथे, अख्खा क्लास होऊन जाईल मग.
बरोबर. बरोबर.
बरोबर.
मग माझं लग्न ठरलं आणि माझ्या होणाऱ्या पत्नीचे कडचे लोक सर्व बिचारे घंटी वंटी पूजा पाठवाले, कुंडली फुंडलीवाले, शुभ अशुभवाले होते. मला विचारलं कोण नाही नाही.
इंटरकास्ट मॅरेज आहे का?
तर मला विचारलं बुवा, आपण शुभ मुहूर्त काढायचा आहे. तर म्हटलं बाई नाही, असं नका करू, गॅरंटेड तुम्ही अशुभ मुहूर्त काढा.
हम्म.
गॅरंटेड अशुभ म्हणजे गॅरंटेड म्हणजे काय? म्हणजे गॅरंटेड म्हणजे वा लग्न झालं झालं का पटकन मरेल असा मुहूर्त, अशुभ मुहूर्त काढा.
असा मुहूर्त.
आणि लग्न म्हटलं वा शुभ ठिकाणी करू नका, म्हणजे कुठे करायचं? स्मशानभूमी, सर्व भूत येतील आशीर्वाद द्यायला.
म्हणजे अशुभ मुहूर्तावरती सरांनी लग्न केलेलं आहे.
नाही, आपल्याला ज्या दिवशी हॉल मिळाला त्या दिवशी.
Okay, okay. अच्छा. तर अ, बरोबर. जसं की आता सरांची सरांकडनं आपल्याला बऱ्याच अ, विषयांवरती खूप चांगली माहिती मिळाली आहे आणि त्यांचं जे काम आहे बावीस प्रतिज्ञा अभियान आणि सध्या हम रिटायर्ड या टायटल खाली ते सध्या काम करत आहेत. तर अ, त्यांच्या या कार्याला आमच्या शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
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 जय भीम.
जय भीम.
चालेल.
जय भीम, जय संविधान. आपण भीमशाही न्यूजवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhimshahi News, सत्यशिवाय परिवर्तन.